नमस्कार, माझे नाव वेदांत विश्वास कदम. मी इयत्ता आठवी संस्कारमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव भैरव विद्यालय. आठवा धडा, धाडसी कॅप्टन राधिका मेनन. राधिका या केरळच्या कोदुनगलर भागात लहानपणाच्या मोठ्या झाल्या. धाडस आणि काहीतरी करून दाखवण्याची हिंमत हे त्यांचे गुणविशेष होते. मोकळ्या वेळेत त्यांचं नेहमी सागरकिनारी भटकणं फिरणं व्हायचं. त्यामुळे उसळणाऱ्या नखरे लाटांना पाहून त्यांच्या सोबतीनं अनंत अशा सागरसफरीला जावं असं त्यांच्या मनाला वाटायचं. या लाटांना पाहूनच त्यांनी नौसेनेत जायचं निश्चित केलं. सुरुवातीला त्यांच्या आई-वडिलांनी त्यांच्या या निर्धाराला विरोध केला. त्यांना वाटलं होतं की ही जोखमीची नोकरी आहे. आपली नाजूक मुलगी समुद्रातल्या धोक्यांचा सामना कसा करेल? पण उत्तुंग इच्छाशक्ती असलेल्या राधिकाने त्यांना यासाठी राजी केले. पदवी मिळाल्यानंतर त्यांनी ऑल इंडिया मरीन कॉलेजमध्ये रेडिओ कोर्ससाठी प्रवेश घेतला. त्यांच्या घरापासून 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या कोचीमध्ये कॉलेज होते. प्रशिक्षणासाठी राधिका या समुद्र जवळ संवाद प्रणालीच्या माहिती झाली. जहाजात काम करायला त्या फारच उत्साहित होत्या. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये प्रशिक्षित रेडिओ ऑफिसरची नोकरी मिळवली आणि त्यांचे समुद्री जहाजात काम करण्याचे स्वप्न पूर्ण झाले. नियमानुसार त्यांनी मास्टर्ससाठी अर्ज केला. या दरम्यान त्यांना बराच काळ घरापासून लांब राहावे लागले. पण रोमांचकारी प्रवासामुळे खुश होत्या. शेवटी त्यांचं हे आवडीचं काम होतं ना. आता त्यांचं लक्ष होतं समुद्री जहाजाची कमान संध्याकाळी झाले. धन्यवाद.